जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपविण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असं मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मंत्री चंद्रकांत पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे हे उपस्थित होते. राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत, असं सांगून चंद्रकांतदादा पाटील पुढे म्हणाले, केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरं कोणतंही काम येत नाही. एकमेकांचे शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ घालवत आहेत. सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी, पाकिस्तानला धडा शिकविणे हे महत्त्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला आर्थिकदृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर आहे, असंही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
काश्मीरमधला जो ब्रिज त्यांनी उद्घाटन केलं त्याची तर सगळ्या जगामध्ये वाहवा झाली. काश्मीरमध्ये आतंकवाद मोठ्या प्रमाणावर असताना कमी झाल्यानंतर मध्ये मध्ये डोकं वर काढताना एवढं मोठं काम सलग पूर्ण करणं हा मोठा विक्रम आहे, सोपं नाही. नक्षल विषयामध्ये जवळजवळ ह्या देशातला नक्षल हा संपवत आणला. रोज आपण बातम्या वाचतो आहोत. प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या गडचिरोली, ठाणे जिल्ह्यातला आदिवासी, नाशिक जिल्ह्यातला आदिवासी या भागातला नक्षलवाद केव्हाच संपला. पण नक्षलवाद प्रामुख्याने छत्तीसगडमध्ये काही जिल्ह्यांमध्ये होता. त्या जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारची मोहीम चालली आहे, दोन दोनशे नक्षलवादी उडवले जात आहेत, हजार हजार नक्षलवादी आत्मसमर्पण करत आहेत. असं इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेवटी नक्षल निर्माण केव्हा होतो तर आमचा विकास नाही झाला. तर त्यांनी या सगळ्या आदिवासी भागामध्ये रोड्स केले. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक स्टील प्लॅन्ट जो आला तर एका स्टील प्लॅन्टमध्ये गडचिरोली जिल्ह्यामधला युवक नोकरी नाही, नोकरी हवी आहे, नोकरी नाही राहूच शकत. एकवीस हजार कोटी इतकं राज्याचं सुद्धा हळूहळू हळूहळू जी एस टीचं उत्पन्न एका स्टील प्रोजेक्टने वाढेल. असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती. हां, हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हां म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत, की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही.
Star police news, Sangli.